मित्रांनो, आज तुमका घेऊन येईल नदीवर मस्तपैकी. आज तोडे कसे काढतात ते आपण बघूचे. सगळे माझे मित्र पण इले आहेत. तर थोड्याच वेळात तुमका तोडे कसे काढले जातात ते दाखवते.
इथे म्हणजे गावणारीच संपले.
मोबाईल घेऊन येईल. हो हो, तो ठेवते बरोबर, फक्त होडी पलटी करू नको.
चल परता परता चल घरा. बोलवत येता आपलो त्यांना.
त्यांनी ते आणि बसले उचलणार ना, ते काय केवढा रमेश काय कर.
येताना परत वाजा, येताना वाजा परत तेवढा त्याच्यात.
हे कोणा कोणाक विश्वास हा ड्रायव्हरार? सगळे का ना?
नको एक.
ड्रायव्हर प्रदीपाक माहिती आहे कसं कसं खयसून खयसून येऊ शकता ते गोल गोल फिरत.
त्या बाजू वजन झाला.
पुढे
नावीवर वजन झाला.
त्या बाजू घे.
अंकुश अण्णांनी त्या दिवशी सांगत तो का आपल्या एका बायको आणि बघ एवढा दीड किलो तो बायको बघले ना.
कोणा? नमस्कार.
सत्यवान.
आम्ही आज 2 वर्षांनी चाललो आहे तोडे काढायला. आमचे केरळचे भाऊ आलेले आहेत, संदेश. संदेश होळी चालू की.
हो, मागे गोल गोलच
गोल गोल थयच थयच एक तासभर तरी गेलो त्याच्यातच.
आता आहे ना गोल फिरो तरी ही भय.
नाही, ह्या होणार
हो.
आज सांगते उगा तकडे नेऊन पाणी सुकला तर परत ती उचलून आणू कोई.
नाही, स्वप्नील बरोबर सांगता मधीच लावूया म्हणून.
मित्रांनो, आज तुमका घेऊन येईल नदीवर मस्तपैकी. आज तोडे कसे काढतात ते आपण बघूचे. सगळे माझे मित्र पण इले आहेत. तर थोड्याच वेळात तुमका तोडे कसे काढले जातात ते दाखवते. अशा प्रकारे तोडे काढतात समीर बुवा, म्हणजे तुमका माहितीच असतील. आज तोडे काढूक एकदम जबरदस्त. आता ते कशा पद्धतीत काढतात ते बघूया जरा. कशाने काढतात ते दाखव रे जरा. तार दाखव, तार दाखव तुझी. किती काढले ना ते बघा. हे बघा, जाबळेत बघा. बघा, अशा प्रकारे असता. किती खोल खड्डो खणूचो लागतो तो दाखवते आता.
फुकट जाता भीक मागे.
नमस्कार.
काय मग कशा पद्धतीत काढतात ते जरा माझ्या सबस्क्रायबर आणि फॉलोअर्सला सांगा.
हे असा छत्रेची तार असा मोठे पहिले छत्रे यायचे, पहिले मोठे मोठ्या माणसाकडे आपल्या असायचे.
कमळ छत्री.
कमळ छत्री.
हा बरोबर.
ती आता छत्री बघू पण नाही का, तार पण मिळत नाही. ही जपून ठेवलेली आहेत तारी. या तारी हे बघा मित्रांनो,
बोलत जा, बोलत जा.
हा बघा बीळ असा तार गेली हा. बघूया आता.
तरी किती वेळ लागता एका एका?
1-2 मिनिटं.
आपण व्हिडिओ चालू ठेवूया.
हो, चालू ठेवा.
हे बघा, अशा प्रकारे सगळा खणूचा लागता, वाळू वर काढूची लागता.
होय, त्याच्यात अशी चकबीज असता, लागता.
मग ती हाताक पण लागता.
होय, सांभाळून करता लागता. हे बघा मित्रांनो, भेटली असा.
हे बघा, एक नंबर बारकू. म्हणजे खूप मेहनत आहे या गोष्टी.
होय, मेहनत आहे.
अजून बघूया, आपले अजून मित्र थोडे काढूसाठी इले, त्यांच्याकडे पण जाऊया, त्यांची किती काढल्या नाही. बारकू तुझं घर दाखव रे. आणि ह्यो कशा खाल्लास?
भाव असा माझं केरळसून इलो, मजा म्हणून आम्ही आज इलो त्याच्यासाठी.
हा हा, तरी खूप काढलेले आहेत.
त्याच्यासाठी मजा म्हणून आम्ही आज इलेले असो.
आपल्या पाण्यातलो बीळ तेवढा समजणार नाही, होल काय असतात ते. मी तुमका एक चुक्या जागेवर दाखवते कशा पद्धतीत होल असतात ते, मग तुमच्या लक्षात येत.
हे होल सगळे म्हणत आहे ह्याचेच आहेत. ह्याच्यात तो घाला आणि काढा.
हे बघा, हे अशा प्रकारात असतात ते छोटे होल. ते तार घालूचे लागतात आणि तारेच एवढा आपल्याला समजता की अलगद जाता तेव्हा तो खड्डो खणतात ते आणि थंय ती भेटता. एका माझे मित्र इलेले असत. हे बघा, तो जरा जुनो माणूस हा, त्याका तोड्याची जास्त माहिती हा. कायमच त्याच्या गळात जास्त तुमका तोडे दिसतले. आणि हे देखील हे बघा, त्यांनी पण थोडे थोडे आपल्या निस्त्याका पुरते केले नाहीत गोळा, जरा नवीनच.
होल समजत नाही त्यांका, बाकी काय सगळा त्यांचा बरोबर हा, खंतत बरोबर ते. हे काय दाखव तुझं रे. हे बघ, हे याच्यात नाही म्हटलं तरी 25 एक होत अजून. ते एकदम पूर्ण काढून झाले ना सगळ्यांचे थोडे, की मी एक तुमका एक फोटो टाकीन मस्तपैकी शेवटला, किती झाले एकूण ते. सगळ्यात जास्त फक्त ह्याचेच असतात. हे बघा, या माणसाचे तुमका जास्त थोडे गावतले. आता थोडे थोडे मी पण काढतोय. तुमका माहित असा, एका मी मगापासून सांगतोय की जास्त थोडे एकाच गावतात, ते कशामुळे तुमका माहित असं, याचो आजो जो होतो तो दर्याचा राजा होतो आणि म्हणजे ते ह्या नदीत इलो होतो, कधीच खाली हात गेलेलो नाही तो. आणि हे सगळे जे इलेले होते त्याचे नातू होत, म्हणजे त्यांनी वारसो जपलेलो असा आणि त्यांच्या हाताकच थोडक्यात म्हणतात ते चाळेगत त्या प्रकारचा. त्यामुळे ते नदीत पाऊल ठेवल्यानी की त्यांचो कधी दिवस फुकट नाही जायत, निस्त्याकाचा तरी नेणारच ते. जसे आम्ही हय तोडे पकडू गेलो तसे अजून पण लोक हय मुळे देखील भेटतात, ते पकडू गेलेले असत. हे बघा, असे आजूबाजूकच सगळी लोक असत. इकडे ना करपा म्हणतात, त्यांची कालवा जी भेटतात ती पण इलेली आहेत ती बोचू. हो हो, जबरदस्त, एक नंबर बारको. ह्यो कोण मॅनेजर? आता आपण जातो, सगळ्यांकडनं फिरान झाला. आता एक अजून समोर दोघे जण आहेत, त्यांच्याकडे आपण जाऊया लगेचच. आपण त्यांच्यापर्यंत पोचलो आता हो. बाकी जे आपण जे बघलो त्यांच्याकडे फक्त तार असा, याच्याकडे मात्र काहीतरी वेगळा हत्यार. तुमका सांगलेलं आहे ना, याच्याकडे एक वेगळा हत्यार हा. हो बघ, ह्यो तारेसोबत आपल्यासोबत नेपाळी जशी कोकरी बाळ असतात त्या पद्धतीचं याच्याकडे हत्यार असा. दाखव दाखव रे. हा, यांनी तो सगळी वाळू बाजूक करता आणि खय कोण मासो गावलो तरी सोडून देता लगेच. असे त्याच्यावर बरेचसे हत्यारं असत, आपल्याला माहिती नाहीत अजून, हळूहळू समजात. यांनी पण किती तोडे काढले ते दाखवते तुमका. हे बघा, मस्त मस्त. हे आता काय करणार, मी काय एकही तोडे काढले ना सर, पण होडी बसल्यावर ह्याची सगळ्याची वाटणी करून सगळ्यांचे थोडे थोडे घेऊन मी घरात जातलोय.